जय भीम, नमो बुद्धाय. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की मला एक दादा मला माझे फोटो एडिट करून तो मला ट्रोल करत आहे. तो माझे फोटो अशा पद्धतीने एडिट करत आहे की मी ड्रॅगन पॅलेसला गेली होती. तुम्ही सर्वात आधी हे फोटो बघून घ्या, ही फोटो कुठली आहे? तर ही फोटो आहे कामठी ड्रॅगन पॅलेस, नागपूर. तर मी हे फोटो काढले होती 12 एप्रिल 2025ला आणि ही फोटो माझ्या इन्स्टाला मी पोस्टसुद्धा केलेली आहे. आणि ह्या दादानी माझी ती फोटो एडिट करून कुठल्या तरी देवासमोर लावून तो लोकांसमोर हे दाखवत आहे की मी कुठल्या तरी मंदिरामध्ये गेली. बरं, तर मग मला हे सांगायचं आहे, ह्या दादानी मला काही दिवसा अगोदर माझ्या व्हिडिओला कमेंट केलं होतं की ताई, तुम्ही हे व्हिडिओ 24 तासाच्या आत व्हिडिओ डिलीट करा. तर मी ते व्हिडिओ डिलीट केले नाही. का? तर मी कारण कोणत्या कास्टवर ते व्हिडिओ काढलेलं नव्हतं, नाही मी कोणत्या देवाची विटंबना केली, नाही काही. हे व्हिडिओ काढलं मी फक्त आमच्या कास्टच्या लोकांवर. का? तर ते जे 22 22 प्रतिज्ञांचं पालन करत नाही, मी त्यांच्यावर हे व्हिडिओ काढलेलं होतं, म्हणून मी ते व्हिडिओ डिलीट केले नाही. आणि मी का करू? बाबासाहेबांनी 1956 साली आम्हा सर्वांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आम्हा लोकांना जे महार बोलत होते, आमच्या लोकांवर एवढं मारहाण करत होते, आमच्या पाठीला झाडू असून गळ्यात मटके घालून आम्ही कुठेतरी गावाच्या बाहेर राहत होतो. आणि आज बाबासाहेबांनी आम्हाला माणसात आणलंय. मग आम्हाला तुम्ही हे सांगा, ज्या व्यक्तीने आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, आम्ही त्या माणसांना देव नाही मानणार तर कुणाला मानणार मग आम्ही? सांगा, तुम्हीच सांगा ना, मग कोणाला मानणार मग आम्ही? आणि तू दादा मला ट्रोल करते आणि तू मला काय बोलते, मंदिरात गेली तू, तुम्हाला बघायला आलतं का मी कुठे गेली, काय गेली म्हणून? आणि तुम्हाला काय बोलते, आधी मध्ये गेली. आणि बोलायचा अगोदर ना आधी तू स्वतः विचार कर, तुम्हाला काय बोलत आहे म्हणून. आज तू माझे फोटो एडिट करत आहे, उद्या तू किती भीमकन्याचे तू फोटो एडिट करणार? तुला काय वाटते, मी शांत बसणार वाटते तुला? मी माझे फोटो एडिट करून तू मला दाखवते की मी कुठेतरी बाहेर गेली मंदिरामध्ये. भावा, तुला काही लाज वाटते? लाज? एका मुलीला तू ट्रोल करत आहे, काही लाज शरम विकून खाल्ली काय? तुझ्या घरी आई बहिणी आहेत नाही?